हे तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की जर तुम्ही नियोजन करण्यात फेल झालात तर तुम्ही फेल होण्यासाठीचं नियोजन करत असतात. सो पहिल्यांदा तुम्हाला नियोजन करता आलं पाहिजे जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. बऱ्याच वॉरियर्सनी मला विचारलं होतं की मॅम दिवसभराचं नियोजन कसं असलं पाहिजे किंवा दिवसभरामध्ये ॲक्च्युली आम्ही स्टडी कसा केला पाहिजे, याच्याबद्दल प्लीज थोडंसं गाईड करा. म्हणून आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली. इथे आपण दिवसाचं नियोजन कसं असायला पाहिजे ते पाहणार आहोत. पण दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी आपण रात्रीपासून सुरुवात करतोय, कारण जर तुम्हाला रात्री प्लॅन करता आला प्रॉपरली तर तुमचा पुढचा जो दिवस आहे तो व्यवस्थितपणे सुरू होईल आणि पूर्ण दिवसभर तुमचा व्यवस्थित अभ्याससुद्धा होईल. सो सगळ्यात पहिली गोष्ट कुठली करायची आहे तर रात्री झोपताना तुम्हाला हे ठरवून झोपायचं आहे की नेक्स्ट डे म्हणजेच उद्या मला कुठला कुठला अभ्यास करायचा आहे आणि मला कुठले कुठले टॉपिक अभ्यासायचे आहेत, कुठला सब्जेक्ट अभ्यासायचा आहे, मला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे का, की मला रिव्हिजन करायची आहे. जे काही तुम्ही दुसऱ्या दिवशी करणार आहात ते आदल्या रात्रीच तुम्ही प्लॅन करा आणि जर तुम्हाला ते प्लॅन करता आलं तर नेक्स्ट डे तुमचा सुरुवातच व्यवस्थित होते. आता ज्यावेळेला सकाळी सकाळी तुम्ही उठतात म्हणजेच पहाटे, तुम्ही पहाटे उठत असाल अशी अपेक्षा, नेहमी अभ्यासाची सवय पहाटे उठल्यानंतरची ठेवा. बऱ्याच मुलांचं असं असतं की पहाटे अभ्यास होत नाही किंवा रात्रीच्या वेळेला अभ्यास होतो. सो तुमची जी सवय असेल ते ठीक आहे, बट जर तुम्ही पहाटे उठून अभ्यास करत असाल तर हे मी खूप वेळा मागे पण तुम्हाला सांगितले की ज्यावेळेला आपण झोपेतून उठतो त्यावेळेला आपण एकदम फ्रेश असतो, कुठलेही निगेटिव्ह थॉट्स आपल्या डोक्यामध्ये नसतात, कुठल्याही प्रकारचं टेन्शन आपल्या डोक्यामध्ये नसतं, दिवसभराची जी काही गजबज असते असं काहीही आपल्या मेंदूमध्ये नसतं आणि त्यामुळे आपला मेंदू इतका फ्रेश असतो की त्यावेळेला आपण जे काही वाचू, जे काही ग्रास्प करण्याचा प्रयत्न करू त्याच्यामध्ये आपण सक्सेसफुल होतो. आणि म्हणूनच पहाटे उठल्या उठल्या अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बट इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची की 1 आवर रूल जो आहे तो फॉलो करायचा. तुम्ही खूप वेळा हा एक्सपिरियन्स घेतला असेल की सकाळी उठल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करायची, पण काहीतरी असं झालं की ज्यामुळे सकाळी उठल्या उठल्या अभ्यास नाही झाला किंवा जे काही तुमचं नियोजन होतं ते तुम्हाला प्रॉपरली सुरू नाही करता आलं आणि त्याचा परिणाम असा झाला की पूर्ण दिवस खराब गेला. सो पहिला 1 तास जर तुम्हाला प्रॉपरली फॉलो करता आला तुमच्या प्लॅननुसार तर तुमचा पूर्ण दिवस हा व्यवस्थित जातो. आणि जर पहिल्याच तासात तुम्ही फेल झालात तर मग दिवसभर ती खंत राहते, अरे सकाळचा 1 तास माझा असाच गेला. सो या एका तासामध्ये कुठली काळजी घ्यायची आहे, सगळे डिस्ट्रॅक्शन्स अवॉइड करायचे आहेत जे तुम्हाला तुमच्या स्टडीपासून डिस्ट्रॅक्ट करत असतील. जसं की तुमचा फोन आहे तो बाजूला ठेवून द्या, त्याच्याकडे पाहूसुद्धा नका, कारण जर तुम्ही फोन पाहत असाल ऑब्वियसली आपण यूट्यूबवरती काही लेक्चर्स पाहायला जातो, पण होतं असं की तुम्ही घेतलेलं असतं कुठला तरी सब्जेक्ट करायचं म्हणून यूट्यूबवरती व्हिडिओ पाहायला फोन हातामध्ये आणि सडनली कुठला तरी एखादा असा व्हिडिओ दिसतो किंवा एखादा शॉर्ट व्हिडिओ दिसतो आणि आपलं लक्ष तिकडे जातं आणि आपण स्वतःला रोखू शकत नाही ते करण्यापासून. किंवा बऱ्याचदा स्टडी रिलेटेड व्हिडिओ पाहताना सुद्धा काय होतं की एखादी जाहिरात येते आणि मग त्या जाहिरातीमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग वाटायला लागतं आणि जो मेन सब्जेक्ट असतो आपला, आपण जे करायसाठी घेतलेला आहे ते बाजूला राहतं आणि आपला बराचसा वेळ त्या फोनमध्ये जातो. सो सकाळचा जो वेळ आहे तो कुठल्याही प्रकारचा अभ्यास फोनवरती करू नका. तुमच्याकडे पुस्तकं आहेत, तुमच्याकडे टेस्ट आहे, तुमच्याकडे तुमच्या नोट्स आहेत, या सगळ्यातून जो काही असेल तो अभ्यास तुम्हाला सकाळचा करायचा आहे, कारण तुमचा मेंदू लगेच थकेल. अशी कुठली गोष्ट त्यावेळेला करू नका. आपला जेवढा स्क्रीन टाईम जास्त असतो ना तेवढं आपला कार्य करण्याची क्षमता कमी कमी होत जाते. सो तुम्हाला ही गोष्ट एक करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अर्ली मॉर्निंग जे पण निगेटिव्ह पीपल आहेत लाईफमधले यांना कम्प्लिटली अवॉइड करा. तसं तर झोपेतून उठल्या उठल्या कोणी निगेटिव्ह बोलणार नसतं, पण बऱ्याचदा आपल्या घरामध्येच असे लोक असतात की तुम्ही मे बी प्रिपरेशन मोडमध्ये आहात तर त्यांचं नेहमीच असेल की अरे तू काय पास होणार नाही, कधी पास होणार वगैरे वगैरे वगैरे. आणि मग ह्या गोष्टी सकाळी सकाळी जर तुम्ही त्या व्यक्तींसोबत संवाद साधला तर डेफिनेटली एखादी गोष्ट समोरून अशी येते की जी तुम्हाला डिस्टर्ब करून जाते. सो सकाळी सकाळी किमान 10 वाजेपर्यंत तरी अशा सगळ्या लोकांना टाळा, शक्य तितकं टाळा. आणि जरी समोरून व्यक्ती भेटलीच आणि जरी तसं काही बोललीस, निगेटिव्ह बोलली, तरी त्या व्यक्तीशी वाद घालणं टाळा, कम्प्लिटली टाळा. ठीक आहे. स्वतःला जेवढं फ्रेश ठेवता येईल ना तेवढी तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल. त्यामुळे या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची. आणि 1 आवर रूल नेहमी लक्षात ठेवा. आपण असं म्हणतो की well begun is half done. So तुम्ही जर सुरुवात चांगली करत असाल तर तिथेच तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली असता आणि म्हणून दिवसाची सुरुवात तुम्हाला व्यवस्थित करायची. दुसरा मुद्दा हा असतो की बरेच जण सांगतात की सकाळी सकाळी न्यूजपेपर वाचला पाहिजे किंवा सकाळी सकाळी न्यूज पाहायला पाहिजेत, पण बरेचसे news channel, most of the news channel म्हणेन मी, तुम्ही जर सकाळी सकाळी पाहायला गेलात न्यूज तर तिथे ॲक्सिडेंट झालेल्या किंवा अगदी आपल्याला डिस्टर्ब करणाऱ्या अशा न्यूज दाखवल्या जातात आणि त्या न्यूज पाहिल्यानंतर आपण त्या विचारामध्ये जातो की म्हणजे एखादी घटना घडली आहे ती किती त्रासदायक असते, आपण भावनिक होऊन जातो. सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना ज्या तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतायत किंवा ज्या तुमच्या अभ्यासामध्ये अडथळा ठरू शकतात, या सगळ्या गोष्टी अवॉइड करायच्यात. सकाळचा पिरियड जाणून बुजून प्रयत्नपूर्वक अभ्यास आणि अभ्यास आणि अभ्यासासाठीच इन्व्हेस्ट करायचा आहे. दुसरा मुद्दा, सकाळी सकाळी कुठला अभ्यास करायचा. जो सब्जेक्ट तुम्हाला डिफिकल्ट जातो, जो सब्जेक्ट वाचण्यात तुम्हाला इंटरेस्ट नसतो, जो सब्जेक्ट तुम्हाला असं वाटतं की अरे नाही होते हा सब्जेक्ट माझ्याच्याने, तोच सब्जेक्ट सकाळी घ्यायचा. का? कारण तुम्ही कम्प्लिटली फ्रेश आहात, दुसरा कुठलाही विचार तुमच्या डोक्यात नाही आहे, तुम्ही अभ्यासाला घेतलं तर तुम्ही फुल कॉन्सन्ट्रेशनने त्यावेळेला अभ्यास करू शकता. सो ज्या अवघड कन्सेप्ट आहेत, ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही आहे, त्या गोष्टींकडे तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन पाहू शकता आणि त्यामुळे त्याच्यातला इंटरेस्ट पण बिल्ड होईल, प्लस तो जो सब्जेक्ट आहे, तो जो टॉपिक आहे तो तुम्हाला समजायला पण मदत होईल आणि तुम्ही तो अशा वेळेला वाचलाय ज्यावेळेला तुमच्या मेंदूत दुसरा कुठला कचरा नाही आहे, त्यामुळे तो सब्जेक्ट, तो टॉपिक तुमच्या जास्त कालावधीसाठी लक्षात सुद्धा राहील. म्हणून अर्ली मॉर्निंग नेहमी असा सब्जेक्ट घ्या जो तुम्हाला डिफिकल्ट जातो, कारण नंतर दिवसाच्या वेळेमध्ये तुम्ही थकलेले जेव्हा असतात, फिजिकली मे बी थकलेले नसाल बट मेंटली ज्यावेळेला तुम्ही थकलेले असतात त्यावेळेला तुम्ही असा सब्जेक्ट घेतला तर ना तो सब्जेक्ट तुम्हाला समजतो, ना तुमचा अभ्यास प्रॉपरली होतो आणि वेळ जायचा तो जातोच. त्यामुळे या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची. त्याच्यानंतर ज्यावेळेला पण तुम्ही अभ्यास करताय तर ॲक्टिव्ह स्टडी टेक्निक्स फॉलो करा. तुम्ही खूप वेळा हा एक्सपिरियन्स घेतला असेल की आपण पुस्तक वाचत असतो. अगदी काल माझ्या बाबतीत तेच झालं की मी पुस्तक वाचत होते, I think पॉलिटीचं वाचत होते आणि मी एकच पॉईंट 2, 3, 4 वेळा वाचला असेल. राज्यसभेचे जे सभापती असतात त्यांच्याबद्दल मी वाचत होते आणि मग राज्यसभेचे सभापती, लोकसभा अध्यक्ष यांच्यामध्ये जो काही डिफरन्स आहे, त्यांच्या अधिकारांमध्ये जो काही डिफरन्स आहे हा मी रीड करत होते आणि मी खूप इंटरेस्टनी आधीचा सगळा पार्ट मी खूप इंटरेस्टनी रीड केला, बट I don't know कुठला एक थॉट असा जस्ट क्लिक झाला माइंडमध्ये अँड then मी पुस्तक वाचत होते पण माझं तिकडे लक्ष नव्हतं. म्हणजे मी एकच पॉईंट परत परत लक्षात राहावा म्हणून 4 वेळा वाचला. पहिल्या तिन्ही वेळेला असं झालं की पहिल्या 1-2 लाईन वाचेपर्यंत माझं लक्ष पुस्तकात होतं, बट नंतर कुठला तरी थॉट असा डोक्यामध्ये सुरू होता की ज्याच्यामुळे मी वाचत तर होते, मी शेवटच्या लाईनपर्यंत तर जायचे, पण मी जे वाचलंय ते मला समजतच नव्हतं, म्हणजे लक्षात राहत नव्हतं. सो हा एक्सपिरियन्स तुम्ही खूप वेळा घेतला असेल की आपण वाचत असतो, 2 पानं झाली, 3 पानं झाली, वाचून झालं, पण आपण काय वाचलंय हे आपल्या लक्षात नाही येत, कारण आपला फुल फोकस तिकडे नसतो. आणि याच्यासाठी मग काय करायचं, ॲक्टिव्ह स्टडी. ॲक्टिव्ह स्टडी काय की तुमची ज्ञानेंद्रिय जी आहे, तुमची इंद्रिय जी आहे त्यांना कामाला लावा. फक्त डोळ्यांचा वापर नका करू. नोट्स काढा, एखादा चार्ट तयार करा, काही पिक्चर्स ड्रॉ करा, किंवा एखादा टॉपिक असा आहे की जिथे तुम्ही काही ॲक्शन्स करून हातवारे करून लक्षात ठेवू शकता, ते करा. पण स्वतःला ॲक्टिव्ह ठेवून स्टडी करा. एका जागेवरती बसलोय असे पुतळ्यासारखे आणि जस्ट असं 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 सुरू आहे, डोकं तिसरीकडेच आहे, असं करू नका. शाळेत असताना आमचे सर म्हणायचे की तुम्ही इथे आहात पण तुमचं लक्ष जर घरच्या टोपल्यातल्या भाकरीकडे असेल तर मग कठीण आहे, कारण जेवणाच्या सुट्टीच्या आधीचा जो तास असायचा त्याच्यामध्ये जनरली मुलांचं असं व्हायचं की भूक लागलेली आहे त्यामुळे समोर काय चाललंय याच्याकडे लक्ष नसायचं. सो त्यावेळेला तुम्ही ॲक्टिव्ह राहणं गरजेचं असतं की जर तुम्ही ॲक्टिव्हली गोष्ट करत असाल तर तुम्ही त्याच गोष्टीवरती फोकस करू शकता, अदरवाईज तुमचं लक्ष इकडे तिकडे जातं. म्हणून नोट्स काढणं असेल, एखादा चार्ट तयार करणं असेल, चित्र काढून लक्षात ठेवणं असेल, कन्सेप्च्युअली म्हणजे काहीतरी एक स्टोरी इमॅजिन करून लक्षात ठेवणं असेल, तर या गोष्टी करा. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त फोकस्ड राहून स्टडी करू शकता. ठीक आहे. आता त्याच्यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे रिव्हिजनचा. ठीक आहे. दिवसातून 2 रिव्हिजनचे सेशन्स तुमचे झाले पाहिजेत. म्हणजे तुम्ही सकाळपासून दुपारपर्यंत जे काही वाचलेलं आहे, तर दुपारी ज्यावेळेला तुम्ही ब्रेक घेणार आहात त्या ब्रेक पूर्वी एकदा रिवाईज करा. Then तुम्ही दुपारपासून संध्याकाळ किंवा रात्रीपर्यंत जे काही वाचलेलं आहे त्यावेळेला एक रिव्हिजन तुमची झाली पाहिजे. म्हणजे जर तुम्ही दिवसातून 2 वेळा रिवाईज केलं, लक्षात ठेवा की जे स्टुडंट क्वालिफाय होतात त्यांनी इतरांपेक्षा वेगळं जे काही केलेलं असतं, म्हणजे इतरांपेक्षा वेगळी पुस्तकं किंवा असं काही केलेलं नसतं. इतरांपेक्षा वेगळी एकच गोष्ट असते की त्यांनी रिवाईज खूप जास्त केलेलं असतं. तुम्ही किती वाचलंय, तुम्ही किती पुस्तकं वाचली आहे, तुम्ही किती तास अभ्यास केला आहे, याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे की तुम्ही जे काही अभ्यासले ते तुम्ही प्रॉपरली रिवाईज केलं आहे का. आणि जर तुम्ही ते प्रॉपरली रिवाईज केलं असेल तरच तुमचा रिझल्ट येतो. म्हणून तुमची रिव्हिजन प्रॉपरली होणं गरजेचं आहे. सो दिवसाचं नियोजन करताना सकाळपासून दुपारपर्यंत जे काही अभ्यासलं असेल त्याची रिव्हिजन करा, किंवा तुम्ही सब्जेक्ट ज्यावेळेला चेंज करता, फॉर एक्झाम्पल मी आत्ता पॉलिटी अभ्यासले बट नंतर मी इकॉनॉमिक्स घेणार आहे, मी पॉलिटी स्टडी करून झालं तर मला पॉलिटीचं मी काय काय वाचलेलं आहे ते मला क्विकली रिवाईज करता आलं पाहिजे. Then मी इकॉनॉमिक्स घेते तर इकॉनॉमिक्स रीड करून झाल्यानंतर इकॉनॉमिक्सचं काय काय रीड केलं हे मला क्विकली लगेच रिवाईज करता आलं पाहिजे. Then मग तुमचे आठवड्याचे रिव्हिजनचे सेशन असायलाच पाहिजेत, 15 दिवसांनी एक रिव्हिजन व्हायला पाहिजे, महिन्यानी एक रिव्हिजन व्हायला पाहिजे. ज्यावेळेला अशा पद्धतीने रिव्हिजन करता तर तो कंटेंट तुमचा परफेक्ट होऊन जातो आणि कुठलाही प्रश्न आला त्याच्यावरती तर तो तुमचा चुकत नाही. अदरवाईज तुम्ही पाहिलं असेल की मुलं 3-3 4-4 वर्ष अभ्यास करतात, बरं फुल टाईम अभ्यास करतात, म्हणजे सकाळी उठल्यानंतर लायब्ररीत जाणं ते रात्रीपर्यंत तिथे थांबणं, रात्रीच लायब्ररीतून वापस रूमवरती येणं, हा दिनक्रम सुरू आहे. दिवसभरामध्ये दुसरा कुठलाही ताण मेंदूला नाही आहे, फक्त आणि फक्त अभ्यास करायचा आहे, स्टील रिझल्ट येत नाही आहे. बट त्याच ठिकाणी एखादा विद्यार्थी असा असतो की जो कामाला जातोय, काम करत करत अभ्यास पण पाहतोय जेवढा वेळ मिळेल. काही गृहिणी आहेत की घर पण सांभाळतायत आणि अभ्यास पण करतायत, पण त्यांचे रिझल्ट येत आहेत. रिझन काय आहे? प्रॉपर प्लॅनिंग, प्रॉपर स्ट्रॅटजी जी आहे ती फॉलो केली जाते. ती जर तुम्हाला नाही करता आली तर मग कठीण आहे. ठीक आहे. आता एक प्रश्न आहे ना, मी काल जेव्हा सेशन घेतलं टू do list आणि स्टडी प्लॅनबद्दल 100 डेज चॅलेंजमध्ये, त्यावेळेला एक प्रश्न मला विचारला एका वॉरियरनी की मॅम तुम्ही रिव्हिजन सांगितली, जे क्वेश्चन पेपर ॲनालिसिस आहे, PYQ असतील किंवा टेस्ट सिरीज असेल ते करायचं सांगितलं, लेक्चर्समधल्या ज्या काही तुमच्या ट्रिक्स असतील त्या रिवाईज करायच्या आहेत, जे काही जॉग्रफीचे मॅप्स आहेत ते करायचे आहेत, म्हणजे सगळं काही सांगून झालं. मग हे सगळं करताना पुस्तक कधी वाचायचं आणि पुस्तक नाही वाचलं तर पास कसं होणार? लक्षात घ्या की तुम्ही ज्यावेळेला क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करताय, PYQ केले 2017 ते 2023चे ग्रुप बीचे PYQ तुम्ही करताय, प्रत्येक प्रश्नाच्या विश्लेषणाला तुम्ही पुस्तकातूनच तर ते विश्लेषण केलेलं आहे.
आणि तोच कंटेंट तुम्ही रिवाईज करताय, तुम्ही वेगळं काय वाचणार आहात पुस्तकामध्ये? एक म्हणजे मी याच्यापूर्वी पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे की रिव्हिजन आणि री रिडिंग याच्यामध्ये फरक असतो, पण आपण काय करतो, परत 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 वाचणं यालाच आपण रिव्हिजन समजतो. सो मी ॲक्टिव्ह रिव्हिजन जे आहे किंवा सायंटिफिक रिव्हिजन टेक्निकचे जे काही हे आहेत, प्रकार आहेत, तर त्याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ जो आहे सायंटिफिक रिव्हिजन कशा पद्धतीने तुम्ही करायला पाहिजे, टेक्निक्स जे आहेत ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल, तर तो व्हिडिओ पहा आणि रिव्हिजनसाठी ती मेथड यूज करा. खूप युजफुल मेथड आहे ती. रिवाईज केलेला कंटेंट लक्षात राहील. फक्त वाचत राहणं, फक्त वाचत राहणं याने तुमचा रिझल्ट येणार नाही आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे एक चेकलिस्ट तुमची असायला पाहिजे डेली बेसिसवरती. म्हणजे समजा आपण रात्री इथे टार्गेट सेट केलेत, राईट, उद्या काय करायचं आहे ते. आज रात्री मी उद्याच्या दिवसाचं नियोजन केलेलं आहे. उद्या दिवसभर मी अभ्यास केल्यानंतर रात्री मी चेक करणं गरजेचं आहे की मी जे काही काल रात्री ठरवलं होतं ते मी कंप्लीट केलेलं आहे का. जर तुम्ही 10 टास्क ठरवले असतील, त्याच्यापैकी तुमचे 7 टास्क 8 टास्क कंप्लीट होत असतील, then good. पण जर तुमचे एवढे टास्क कंप्लीट होत नसतील, तुम्ही फक्त 2 ते 3च टास्क कंप्लीट करत असाल, then तुम्ही परत एकदा विचार करण्याची गरज आहे की आपण खरंच अभ्यास करतोय का. हां, एखाद्या दिवशी असं होऊ शकतं की म्हणजे ऑल ऑफ सडन एखादं काम आलं किंवा काही अशी सिच्युएशन निर्माण झाली की ज्यामुळे अभ्यास नाही झाला, then fine. But जर डेली बेसिसवरती असं होत असेल, then you need to think आपण नक्की अभ्यास करतोय का की आपलं वेगळं काहीतरी सुरू आहे, हे तुम्हाला कळायला पाहिजे. आणि या दोन्ही वेळेला, मॉर्निंग आणि नाईट या दोन्ही वेळेला तुमचा फोन जो आहे तो तुमच्यापासून दूर असायला पाहिजे. तुम्ही सबकॉन्शियस माइंडबद्दल खूप सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतील, लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल खूप सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतील, कोणी बिलीव्ह करत असेल, कोणी करत नसेल, बट ट्रस्ट मी, तुमचं सबकॉन्शियस माइंड जे काही विचार करतं त्या गोष्टी तुमच्या लाईफकडे खरंच अट्रॅक्ट होत असतात. फक्त तुम्हाला ते जाणवत नाही आणि ज्यांना ते जाणवतं ते लोक जाणून बुजून आपल्या सबकॉन्शियस माइंडचा चांगल्या गोष्टींसाठी वापर करतात. मी माझ्या बाबतीत खूप वेळा ही गोष्ट एक्सपिरियन्स केली आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतो, तो चांगल्या बाबतीतही करतो, वाईट बाबतीतही करतो. सो तुमचं थिंकिंग जे आहे ते पॉझिटिव्ह असायला पाहिजे. तुम्ही रात्री झोपताना तुम्हाला तुमचं स्वप्न आहे अधिकारी बनण्याचं, पण तुम्ही तुमच्या स्वप्नाबद्दल विचार न करता तुम्ही कुठल्या तरी रील्स किंवा कुठले तरी शॉर्ट्स किंवा असं काहीतरी पाहत पाहत झोपताय, then तुम्ही तेच विचार घेऊन झोपताय. किंवा एखादी अशी गोष्ट तुम्ही विचारात घेऊन झोपताय की जी तुम्हाला खूप डिस्टर्ब करते, Then त्याचा तुम्हाला काहीच फायदा नाही आहे. रात्री झोपताना अशी एखादी कन्सेप्ट वाचा, असा एखादा टॉपिक रिवाईज करा की जो मे बी तुम्हाला लक्षात ठेवायला डिफिकल्ट जातोय. तुम्ही ज्यावेळेला तो टॉपिक रीड करून झोपता तो टॉपिक आणखी चांगल्या पद्धतीने लक्षात राहतो. लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी काय वाचता, उठल्या उठल्या काय वाचता, या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात राहतात. दुपारचा जो पिरियड असतो ज्यावेळेला खूप बोर होतं किंवा कंटाळा आल्यासारखं होतं, थकल्यासारखं होतं, त्यावेळेला मॅथ्स रिझनिंगसारखा सब्जेक्ट घ्या. कारण मग मॅथ्स रिझनिंगमध्ये तुम्ही फक्त पाहत किंवा वाचत नसतात, तिथे तुम्हाला गणितं सोडवावी लागतात, त्याच्यावरती प्रोसेस करावी लागते. कुठलीही एक क्रिया जर असेल, गणिती क्रिया, एखादा प्रश्न दिलाय तर ते उदाहरण सोडवताना तुम्हाला त्याची काही ना काहीतरी प्रक्रिया करावी लागते, म्हणजे काहीतरी सोडवावं लागतं. सो तुम्ही त्यावेळेला जरी तुम्ही थकलेले असाल तरी तुम्ही ॲक्टिव्ह राहतात आणि ॲक्टिव्ह राहिल्यामुळे तुम्हाला परत एकदा म्हणजे तुमचा ब्रेन परत एकदा चार्ज व्हायला मदत होते. सो अशा पद्धतीने दिवसाचं तुमचं नियोजन असलं पाहिजे आणि जर हे तुम्हाला करता आलं दिवसभरामध्ये तर डेफिनेटली तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. आता बऱ्याच जणांना असं वाटतं किती तासांचा अभ्यास केला पाहिजे. लक्षात ठेवा, किती तास अभ्यास केला हे महत्त्वाचं नसतं. जेवढे तास अभ्यास केलाय तो किती प्रॉपरली केलाय, तो किती डेडिकेशननी केलाय, तो किती कॉन्सन्ट्रेशननी केलाय हे महत्त्वाचं असतं. कारण रिझल्ट त्याच्यावरती अवलंबून असतो, तासांवरती नाही. नाहीतर मग जसं मी आता तुम्हाला सांगितलं की दिवसभर म्हणजे सकाळी उठल्या उठल्या लायब्ररीमध्ये जायचं, रात्री लायब्ररीतून यायचं, पण तरीसुद्धा 4 वर्ष रिझल्ट नाही आहे, मग त्याला अभ्यास म्हणत नाही आहेत. पण कोणीतरी दिवसातले 2च तास अभ्यासासाठी देऊ शकत आहे, पण त्या 2 तासात त्याचा अभ्यास असा होतोय की त्याचा रिझल्ट येतोय, then ते 2 तास तुमच्या 10-12 तासांना भारी आहेत. मग ते 2 तास जे आहेत त्या पद्धतीने अभ्यास करायचा की 10 तास घालवायचे हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. आणखी एक टेक्निक मला तुम्हाला नक्कीच सांगायला आवडेल, ती म्हणजे ट्राय करून पहा. बऱ्याचदा असं होतं की आपण रात्रीचे झोपेतून जागे होतो, मिडनाईट कधीही. अशा वेळेला जर जागे झाला ना तर घड्याळ बिलकुल नाही पाहायचं. सगळ्यात पहिली गोष्ट जी अवॉइड करायची नाही म्हणजे घड्याळ पाहणं. जर समजा तुम्हाला झोपेतून उठल्या उठल्या असं फील होत असेल की अरे माझी झोप झाली आहे, तर पाहायचं नाही की किती वाजलेत, कारण किती वाजलेत हे जर आपण पाहिलं तर आपण परत झोपतो की अरे आत्ता तर 2च वाजलेत, मग मला 5 वाजता उठायचं आहे, मी आणखी झोपेन. उठलात, तुम्हाला जर असं फील होत असेल की माझी झोप झाली आणि मला जाग आली आहे, लगेच उठा आणि तुमच्या अभ्यासाला लागा. तुम्ही अभ्यासाला लागलात, मे बी 15 मिनिटातच तुम्हाला आळस आला, then ठीक आहे घड्याळ बघा, वेळ आहे अजून, परत झोपून जा. पण जर तुम्ही रात्रीचे उठत असाल तर त्यावेळेला उठून अभ्यास करायला सुरुवात करा. कदाचित तुम्ही पुढचे 3 तास सलग अभ्यास कराल, खूप छान अभ्यास कराल, तो अभ्यास तुमच्या लक्षात पण राहील. पण जर तुम्ही ते घड्याळ पाहिलं तर तुम्ही हा विचार कराल अरे मला 5ला उठायचं आहे आणि तुम्ही झोपून जाल. सो त्या 3 तासामध्ये जे काही तुम्ही करू शकता किंवा जो काही तुमचा फायदा होऊ शकतो तो तुम्हाला मिळणार नाही. सो ही टेक्निक फॉलो करून पहा, निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि टफ कन्सेप्ट वाचताना ज्या टफ कन्सेप्ट येतात, बऱ्याच जणांचं असं होतं की हे आम्ही सगळं करतोय, पण काय होतं की ज्यावेळेला माझा अभ्यास सुरू आहे मी खूप कॉन्सन्ट्रेशननी एखादा टॉपिक करत आहे आणि हा करता करता काय झालं की मध्येच एखादी अशी कन्सेप्ट आली, मध्येच एखादा असा पॉईंट आला जो मला हार्ड जातोय आणि मग करायचं काय, आता त्या हार्ड पॉईंटमध्ये मी अशा पद्धतीने अडकून पडले की पुढचं काहीच नाही करता येतं मला. म्हणजे मला असं वाटतं की अरे हा पॉईंट मला नाही जमला, हा पॉईंट चेक करण्यासाठी मी आता माझा फोन उघडला, मी नेटवरती गेले किंवा मी यूट्यूबला गेले आणि मी तो पॉईंट चेक करायला लागले. पण होतं असं की ते सर्च करता करता दुसरं काहीतरी येतं आणि मग आपला पॉईंट राहतो बाजूला आणि आपण परत त्याच्यात गुंतत जातो आणि आपला खूप वेळ जातो. सो याच्यासाठी काय कराल, नेहमी जे मी सांगते अभ्यासासोबत डिस्ट्रॅक्शन शीट एक तुमची असायला पाहिजे किंवा छोटी डायरी असायला पाहिजे. तिकडे तुम्ही पॉईंट लगेच नोट डाऊन करून ठेवा की हा मी वाचत आहे पण ही कन्सेप्ट नाही समजली, ती लिहून ठेवा. पुढचा कंटेंट जो आहे तो तुम्ही वाचायला सुरुवात करा. Then ज्यावेळेला तुमचं कंप्लीट होईल परत या पॉईंटकडे या आणि ती कन्सेप्ट काय ती समजून घ्या. म्हणजे तुमच्या अभ्यासात खंड पण नाही पडत, एक कंटिन्युटी ज्याला आपण म्हणतो ती तुमची मेंटेन राहील आणि कन्सेप्ट चांगल्या पद्धतीने क्लिअर व्हायला मदत होईल. ठीक आहे. सो हे काही टेक्निक किंवा अभ्यासाची योग्य पद्धत मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. I hope याचा तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होईल. जर तुम्ही हे फॉलो केलं निश्चितपणे याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. कारण जे लोक यशस्वी होतात, जे लोक कुठले म्हणजे कितीही प्रतिकूल परिस्थिती असेल त्याच्यावरती मात करून यश मिळवतात, त्या लोकांनी याच टेक्निक फॉलो केलेल्या असतात. स्टडीमध्ये पोमोडोरो टेक्निक जी आहे ती फॉलो करा, त्याच्याने तुम्हाला म्हणजे छोटे छोटे सेशन्स बनवा अभ्यासाचे, नंतर 5 मिनिटाचा ब्रेक या पद्धतीने, म्हणजे 25 मिनिट्स स्टडी, 5 मिनिट्सचा ब्रेक या पद्धतीने, किंवा तुमचा जो स्टॅमिना असेल त्याच्यानुसार जरी केलं तरी चालेल. सो प्रोडक्टिव्हिटी कशी वाढेल याच्याकडे लक्ष द्या. मी आज 4 तास अभ्यास केला, उद्या मी 5 तास केला, परत मी 10 तास केला, पण त्या 10 तासांपेक्षा माझे 4 तासच बरे होते, तर ते फायद्याचं नाही आहे ना. तुम्ही 2 तास अभ्यास करा, 3 तास करा किंवा अर्धा तास करा, पण त्या अर्ध्या तासामध्ये जे काही मी केलेलं आहे ते माझं परफेक्ट झालं आहे का, त्याच्यावरती मला एक्झाममध्ये प्रश्न आला तर त्याचं उत्तर मला देता येतं का, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. सो अभ्यास करताना नेहमी जसं आपण म्हणतो की आयुष्याला ध्येय असलं पाहिजे, तसं अभ्यास करताना अभ्यासाला सुद्धा एक ध्येय असलं पाहिजे आणि त्याच्यानुसार अभ्यास केला तर यश तुमच्या हातात असतं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला अभ्यास करताना जर इतर कुठली अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला न विसरता सांगा, त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन किंवा तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, रिव्हिजनचे जे टेक्निक्स आहेत त्याचा व्हिडिओसुद्धा नक्कीच पहा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये.